नमस्कार. मांडवगण फराटा येथील ग्रामस्थांना कोण फसवत नाही, कोण गंडवत नाही, हे अतिशय महत्त्वाचा आणि सर्वांना जागृत करण्यासाठीचा आमचा उद्दिष्ट आहे आमचे. याचा विचार आपण नक्की करावा व सजग राहा, जागरूक राहा. कोणतेही डोळ्याचे शिबिर आले की पहा, त्यांची एक आकर्षक जाहिरात असते, डोळे तपासणी मोफत, परंतु चष्म्याची किंमत मात्र तीन हजार चार हजारच्या दरम्यान असते. म्हणजेच दाखवताना एक आणि प्रत्यक्षात एक अशी अवस्था. डोळ्याच्या शिबिराच्या माध्यमातूनही मोफतच्या नावाखाली फसवणूक. त्यानंतर मात्र अनेक <clears throat> व्यापारी लोक हे येतात आणि खुलजा शिमशिम खुलजा शिमशिम असा लकी ड्रॉचा, महाराष्ट्र शासनाची बंदी असताना लकी ड्रॉला ते घरोघरी जाऊन खुलजा शिमशिम म्हणजे लकी ड्रॉचा हा व्यवसाय करतात. या ठिकाणी फसवणूक होते. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण हे फॉर्म भरण्यासाठी जे संगणक सेंटर अधिकृत आहेत त्यांना महाराष्ट्र शासन कमिशन देते प्रत्येक महिलेचा फॉर्म भरल्यानंतर. परंतु ज्यांना अधिकार नाहीत असे काही लोक हा उद्योग सुरू करतात आणि ते मात्र दीडशे दोनशे जे आपल्या मर्जीप्रमाणे पैसे महिलांकडनं घेतात, तिथेही फसवणूक. त्यानंतर लाडकी बहीण योजना के वाय सी करण्यासाठी काही जणांनी पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे असे महिलांकडनं घेतले. अशा अनेक विविध योजना महाराष्ट्र शासनाची जरी असेल तरी लूट मात्र सर्वसामान्य ग्रामस्थाची, सर्वसामान्य महिलेची. हे अतिशय खेदजनक व सर्वसामान्यांना अनेकांना याचा हा अनुभव येतो की आपली लूट कोण कोण करतं. बारीक विचार जर केल्यानंतर आपल्याला खूप जास्त प्रमाणात लुटणारे सध्या अनेक सामाजिक संस्था असतील, काही उपक्रम असतील, हे सध्या सर्वसामान्यांना लुटण्यासाठी तर नाहीत ना. महाराष्ट्र शासनाचे उद्दिष्ट हे खूप चांगले जरी असेल तरी मात्र ते उद्दिष्टाची पूर्तता करणारे लोक हे मात्र आपल्याकडून माया पैसे जमवण्यासाठीच व आपल्याला लुटण्यासाठीच ह्या योजना आणतात का, असा अतिशय महत्त्वाचा प्रश्न मात्र निर्माण होतो. सजग राहा, सावध राहा, आपली फसवणूक टाळा.